नमस्कार मित्रांनो, मी Bhimrao Kadale patil, इंडिया माझामध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, नवीन चर्चा. आजचा आपला नवीन विषय आहे की इंदापूर तालुक्याचा आयडॉल कोण, तसंच इंदापूर तालुक्याचा आमदार कोण होऊ शकतं, इंदापूर तालुक्यात तिरंगी निवडणूक होईल का दुरंगी निवडणूक होईल. तर सध्याची परिस्थिती पाहता इंदापूर तालुक्यामध्ये तिरंगी निवडणूक होईल अशी शक्यता जास्त आहे. इंदापूर तालुक्यामध्ये दुरंगी लढत कशी होईल आणि तिरंगी लढत कशी होईल, कोण मारल बाजी आणि कोणाच्या पाठीमागं किती मताधिक्य हे देखील आपण पाहिलं पाहिजे. इंदापूर तालुक्याचा इतिहास पाहता आपण 1995 साली शंकरराव पाटील यांनी बंड करून हर्षवर्धन पाटील यांना अपक्ष उभं केलं आणि तिरंगी निवडणूक झाली. त्यावेळेचे काँग्रेस पक्षाचे आमदार गणपतराव पाटील यांना काँग्रेस पक्षाने तिकीट दिलं, तर प्रदीप गारटकर यांना शिवसेना भाजपनं पुरस्कृत केलं होतं आणि हर्षवर्धन पाटील हे अपक्ष उभं राहिले होते. त्यावेळी हर्षवर्धन पाटील यांनी बाजी मारली. नंतरच्या कालखंडा 2014 साली काँग्रेस पक्ष वेगळा आणि राष्ट्रवादी पक्ष वेगळा लढला. त्यावेळेस दत्तामामा भरणे हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर निवडून आले. त्यानंतर सलग 2019 साली देखील राष्ट्रवादीच्या तिकिटावरती निवडून आले. आता 2024 मध्ये काय होईल हे देखील आपल्याला महत्वाचं आहे. 2024 मध्ये दत्तामामा भरणे हे पुन्हा घड्याळाच्या चिन्हावरतीच उभा राहतील हे अजित पवार यांनी जवळपास फायनल केलेलं दिसतंय. तर हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी म्हणून कार्यकर्त्यांनी जोर वाढवला आहे. तसंच ज्या भागात जाईल, ज्या गावात जाईल त्या गावातले कार्यकर्ते हर्षवर्धन पाटलांना म्हणतात की भाऊ आता तुतारी घ्या आणि तुतारीवरतीच निवडणूक लढवूया. म्हणजे हर्षवर्धन पाटील हे तुतारीमध्ये प्रवेश करण्यासाठी इच्छुक आहेत, परंतु शरद पवार यांच्याकडून अजून हिरवा कंदील नाही आल्यामुळे प्रवेश रखडलेला आहे. कालच कोल्हापूर जिल्ह्याचा दौरा पवार साहेब यांचा असताना तिथं कागलमध्ये KD Patil यांनी प्रवेश केला, त्याचबरोबर समरजित घाटगे यांनी प्रवेश केला. म्हणजे कोल्हापूर जिल्ह्यात बहुसंख्य आमदार, माजी आमदारांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटामध्ये प्रवेश केला. आता पुणे जिल्ह्याचा दौरा असताना देखील 7 तारखेच्या दरम्यान पुणे जिल्ह्याचा दौरा आहे असं समजतंय. तर या दौऱ्यामध्ये देखील अनेक जण प्रवेश करतील. हर्षवर्धन पाटील यांचं काय होईल हे सांगता येणार नाही, परंतु हर्षवर्धन पाटील हे अपक्ष लढतील किंवा तुतारीतून लढतील. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यामध्ये प्रामुख्याने नवीन चेहरा म्हणून संबोधला जातो तो म्हणजे प्रवीण माने यांचा. प्रवीण माने यांनी देखील तुतारीमध्ये लोकसभा निवडणुकीनंतर प्रवेश केला आणि त्यांची उमेदवारी जवळपास निश्चित झाली असं मानलं जातं, परंतु उमेदवारी कोणाला मिळेल हे सांगता येणार नाही. <clears throat> परंतु इंदापूर तालुक्यामध्ये तरुणांचा आयडॉल कोणाला म्हटलं जातं तर ते प्रवीण माने यांचं नाव समोर येतं. त्याचबरोबर इंदापूर तालुक्यामध्ये सर्वाधिक आमदार राहिलेलं कोण म्हटलं तर ते हर्षवर्धन पाटील, शंकरराव पाटील यांचं नाव पुढे येतं. आणि इंदापूर तालुक्यामध्ये अशी देखील शक्यता आहे की आता Harshvardhan Patil यांना 20 वर्ष दिली, त्याचबरोबर दत्ता भरणे यांना 10 वर्ष दिली. म्हणजे शंकरराव पाटलाच्या काळानंतर शंकरराव पाटील यांनी 20 वर्ष आमदारकी इंदापूर तालुक्याचे आमदार राहिले. त्यानंतर राजेंद्र कुमार घोलप यांना 5 वर्ष दिली आणि गणपतराव पाटील यांना 10 वर्ष दिली. तसाच कार्यकाळ आता हर्षवर्धन पाटील यांना 20 वर्ष दिली, दत्तामामा भरणे यांना 10 वर्ष दिली आणि मध्येच प्रवीण माने यांना 5 वर्ष विधानसभा द्यावी असं इंदापूर तालुक्यातील लोकांच्या मनामध्ये आहे की काय, असा देखील प्रश्न निर्माण झालेला आहे. प्रवीण माने यांनी देखील इंदापूर तालुक्यामध्ये विधानसभेची जोरदार निवडणुकीची तयारी सुरू केलेली आहे. त्यामुळं इंदापूर तालुक्यामध्ये जर तिरंगी लढत झाली तर मात्र कोण निवडून येईल हे सांगता येणार नाही. जसं हर्षवर्धन पाटील यांच्या संस्था आहेत, दत्तामामा भरणे यांना मानणारा धनगर समाज वर्ग आहे, तसाच बहुजन आहे, तसाच प्रवीण माने यांना मानणारा देखील बराचसा असा वर्ग आहे. प्रवीण माने यांना मानणारा सर्वात जास्त तरुण वर्ग आहे. त्याचबरोबर प्रवीण माने यांच्या ज्या संस्था आहेत, जे सोनाई दूध संघ असेल, पेंडीचा कारखाना असेल, त्याचबरोबर तेलाचा सोनाई तेल कारखाना असेल, तर ह्या कारखान्याचे देखील कामगार फार मोठ्या प्रमाणात आहेत. ह्या तिन्ही कारखान्याचे मिळून जवळपास 6,000 ते 7,000 वर्कर आहेत, कामगार आहेत. जर प्रत्येकी 4 ते 5 मताधिक्य पकडलं तर 27च्या घरचं वगैरे मतदान धरलं तर 27-28 हजार असं मताधिक्य होतंय आणि त्यांना मानणारा वर्ग देखील बऱ्यापैकी आहे. त्यामुळे जर तिरंगी निवडणूक झाली तर निवडणूक फार रंगतदार आणि मजेदार अशी होईल आणि या तिरंगीमध्ये कोण निवडून येईल, कोणाचा पारडं जड होईल हे मात्र सांगता येणार नाही. परंतु सध्या इंदापूर तालुक्यामध्ये तरुण जी फळी आहे ही मात्र प्रवीण माने यांच्या पाठीशी बऱ्यापैकी आहे आणि तसं पाहता हर्षवर्धन पाटील यांच्या पाठीशी बी आहे आणि दत्ता भरणे यांच्याही पाठीशी आहे. परंतु सर्वात जास्त म्हणजे इंदापूर तालुक्याचा तरुणांचा आयडॉल कोण म्हटलं जातं तर ते प्रवीण माने यांच्याकडे पाहिलं जातं. त्याच्यामुळे येणाऱ्या निवडणुकीमध्ये काय होईल सांगता येणार नाही. आणि <clears throat> जर प्रवीण माने यांना शरद पवार यांनी जर उमेदवारी दिली तर मात्र तिरंगी होईल किंवा हर्षवर्धन पाटील यांना जरी उमेदवारी दिली तरी सुद्धा तिरंगी होईल. प्रवीण माने हे तिसऱ्या आघाडीतून उमेदवारी करू शकतात किंवा तुतारीमधून सुद्धा जर साहेबांनी संधी दिली तर ते उमेदवारी करू शकतात. आणि इंदापूर तालुक्याचं जर <clears throat> पहिल्यापासूनचं जर गणित पाहिलं तर हे गणित असं राहिलेलं आहे की एखाद्या ह्याला आमदाराला 20 वर्ष दिली, दुसऱ्याला 10 वर्ष दिली तर नक्कीच तिसरा माणूस निवडून येतो. अशी आजवरच्या इतिहासामध्ये इंदापूर तालुक्याच्या पाहिलं तर आपण लक्षात येईल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale patil, India माझा, पुणे.